टेकाळे केमिस्ट्री क्लासेस आता नव्या संकुलात. ज्येष्ठ विधीज्ञ ॲडव्होकेट शिवाजीराव हाके यांच्या उपस्थितीत नव्याने शुभारंभ संपन्न. नांदेड जिल्ह्यातील शैक्षणिक क्षेत्रात chemistry सारखा विषय सोप्या भाषेत विद्यार्थ्यांना शिकवून सर्वाधिक गुण मिळवून देत शंभर टक्के निकालाची परंपरा जपणारे प्राध्यापक महेश टेकाळे सरांचे टेकाळे केमिस्ट्री क्लासेस या क्लासेसचे नवीन संकुलात उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून ज्येष्ठ विधीज्ञ ॲडव्होकेट शिवाजीराव हाके यांची उपस्थिती होती. तर या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून भार्गवराजे सर, डॉक्टर यशपाल भिंगे, प्राध्यापक पौळ, प्राध्यापक आर बी जाधव, प्राध्यापक राम वानखेडे, माणिकराव लोहगावे, इंजिनियर बालाजीराव काळे, दीपक मस्के, कोंडीबा केजगीर, राजू सूर्यवंशी, प्राध्यापक मुरहारी कुंभारगावे, डी एम खटके, नागोराव शेंडगे, एकनाथ धमणे, साहेबराव पाटील बिरगाळे, महेंद्र देवगुंडे, प्राध्यापक गिरी, प्राध्यापक नरंगले, येवतीकर, जोगदंड, अर्जुन सूर्यवंशी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर काल दिनांक तीस मार्च रोजी दुपारी साडेबारा वाजता टेकाळे पी सी एम बी या क्लासेसचा शुभारंभ संपन्न झाला. डॉक्टर, इंजिनियर होऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांचे स्वप्न साकार करण्यासाठी प्राध्यापक महेश टेकाळे हे गेल्या अर्ध्या दशकापासून टेकाळे केमिस्ट्री क्लासेसच्या माध्यमातून विद्यार्थी घडवत आहेत. खरे तर वैद्यकीय क्षेत्राची तयारी असो अथवा अभियांत्रिकी प्रवेशाची तयारी असो, chemistry हा अनिवार्य विषय आहे. केमिस्ट्रीमधील संकल्पना विद्यार्थ्यांना सहजपणे समजाव्यात आणि त्यांना नीट आणि जेई सारख्या परीक्षेमध्ये चांगले गुण मिळावेत हे असे उद्दिष्ट मनाशी बाळगून प्राध्यापक महेश टेकाळे सर यांनी विद्यार्थ्यांना chemistry हा विषय अत्यंत सोप्या भाषेत शिकवता आला पाहिजे, chemistry विद्यार्थ्यांना आत्मसात करता आली पाहिजे यासाठी अनेक नाविन्यपूर्ण प्रयोग केले आहेत. त्यामुळेच गेल्या सहा वर्षाच्या काळात येथील विद्यार्थी मोठ्या प्रमाणात डॉक्टर आणि इंजिनियर या दोन्ही क्षेत्रामध्ये आपले प्रावीण्य सिद्ध करू शकले आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांची पहिली पसंती ठरलेल्या टेकाळे केमिस्ट्री क्लासेसने आता नव्या दमात, नव्या जोमात पुन्हा एकदा प्रारंभ करणे संकल्पित केले आहे. यशवंत कॉलेज रोडवरील श्यामनगर येथे टेकाळे पी सी एम बी या क्लासेसची आज नव्याने सुरुवात झाली आहे. प्राध्यापक महेश टेकाळे यांच्यासोबत फिजिक्स विषयाचे तज्ज्ञ डॉक्टर साई किरण सलगरे, तर मॅथमॅटिक्सच्या एक्सपर्ट गीता नांदेडकर, बायोलॉजीसाठी प्रसिद्ध असलेले प्राध्यापक बी के मुधोळ आणि इंग्रजीसाठी प्राध्यापक आर जी राजूरकर यांची टीम सांघिकरित्या विद्यार्थी घडवणार आहेत. टेकाळे केमिस्ट्री आणि पी सी एम बी या क्लासेसच्या शुभारंभ सोहळ्यास विद्यार्थी, पालक, मित्रमंडळी, हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते.